आज मी तुम्हाला सुंदरशी हेअरस्टाईल दाखवणार आहे. आपल्याला हे पुढचे केस काढून घ्यायचे आहेत. पुढचे सेक्शन काढलं आहे. पोनी घालूया. आता ही मी पहिली पोनी घालून घेत आहे. पहिली पोनी झाली आहे. रबर घेतला आहे. दोन पोनी घालून घेतलेल्या आहेत. पुढे आपल्याला पफ करून घ्यायचा आहे. पफ घ्यायचा आहे. लॉक करू. दोन पोण्या घातलेल्या आहेत. आता आपण या पोनीची वेणी घालूया. वेणी घालून घ्यायची आहे. पूर्ण अशी वेणी घालून घेतली आहे. दुसरी घेऊया आणि दुसऱ्या पोनीची आपण वेणी घालून घेणार आहोत. वेणी घालूया. वेणी घालून घेत आहे. दोन वेण्या मी घालून घेतल्या आहे. ही जी वेणी आहे ती आपण या वेणीमध्ये टाकून घेऊया. यू पिनने आपण लॉक करून घेणार आहोत. इकडे यू पिनने लॉक करूया. आता दुसरी पोनी घेऊया. हिलाही आपण या पोनीमध्ये टाकून घ्यायची आहे आणि तिला अशी टर्न करून पूर्ण आपण यू पिनच्या सहाय्याने आपण ही पॅक करून घेणार आहोत. यू पिनच्या सहाय्याने मी हे पोनी तयार करून घेतली आहे. सुंदर अशी आपली हेअरस्टाईल तयार झाली आहे. या दोघांचा मध्ये असं टाकून घ्यायचं आहे. एकदम सुंदर अशी ही हेअरस्टाईल तयार झाली आहे. जर तुमचे केस सारखे गळत असतील तर अशा प्रकारे तुम्ही वेणी घालायची आहे आणि वेणी जर तुम्ही अशी वेणी घातली आणि केस असे व्यवस्थित बांधून ठेवले तर केस गळणं थांबतं, केस तुमचे लांब होतात आणि केसही जे मध्ये मध्ये तुटत असतात ते केस तुटायचं थांबतं, गळायचं थांबतं आणि केस तुमचे चांगले होतात आणि हेअरस्टाईल सुद्धा तुम्हाला सुंदर अशी वाटते. नक्की तुम्ही अशी हेअरस्टाईल करू शकता.